किचनमध्ये पहिल्यांदा नॉनव्हेज आणि पहिल्यांदा तुमच्यासाठी
फिश उडणार आहे. तसं लिंबू पाणी उडवलं तिने.
रेसिपी ब्लॉग.
आता टाकून घेऊया आपण वाटणमध्ये हळद.
हळद, हे मसाला आहे, ते म्हणजे माझ्या हिशोबाने टाकते, जसं ना का वाटण जसं किती.
कसं स्वरूप बघा, अख्खा पसारा त्याचा घेऊन ना अख्खा ठेवतो बिचारा. खेळतो पण वस्तू अख्खा पसारा करतो ना, तर स्वतः भरून पण ठेवतो. त्याला कोण बोललं पण नाही. हे बघा, अरे होता स्वरूला 104 102 ताप होता, खोकला होता, सतत चालू होता.
तर गाईज, आज ना रात्रीचा शूट करते कारण दिवसभर
तुम्हाला एक स्ट्रगल दाखवतो एसकेचा शूटच्या मागचं कारण आहे बघा बिचारे.
दिवसभर तर टाइम नाही भेटत.
हे बघा किती शूट पडले पेंडिंग.
रील बघताना लोकांना वाटतं काही कामाने करत नुसतं रील करते, मजा मारते, असं म्हणजे वाटणाऱ्यांना वाटतं, पण जे सपोर्ट करतात त्यांना माहिती आहे का मी बाबा काय काय केलं आहे काय नाही. तर बघा गाईज, आम्ही आलेलो नर्सरीमध्ये, आमचं फेवरेट काम आहे.
झाडा गेला मध्ये पण आम्ही एवढे झाडं यांचे तेव्हा पण दोन तीन आईला किती मस्त रवा लागलाय. वा वाव. आता फिश धुवून घेतलेले आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि एसकेने इथे वाटण करायला घेतलेलं लसूण कांदा. हे गाईस, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वजण? जय श्री जय Maharashtra. So welcome back to YouTube channel Mr and Mrs Komal. So आज आहे ते म्हणजे संडे, तर संडेची सुरुवात करतो मी गॅलरीमधनं आणि ते पण एवढ्या पावसामधनं ब्लॉग काढतोय, कारण का एसके आता कपडे धुतो आणि बाबू झोपलेलाच आहे अजूनपर्यंत. आम्ही इकडची गॅलरी वाढवली ना, एवढी भारी वाढवली ना, इकडनं आपण डायरेक्ट इकडनं असं त्या बेडरूममध्ये जाऊ शकतो. एवढा डोकं लावून रूम बनवला ना, ते पण कमी टायमामध्ये बनवलं आहे. सो बेस्ट आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी आम्हाला बिचारीला, आमच्या बायकोला बिचारीला कपडे बघा ना हाताने धुवायला लागतात, वॉशिंग मशीन नाही आहे. तर एसके किती ह्याच्या पहिले कधी तू कपडे धुतलेले अशा हाताने? हा नाही बिचारी, अशी ना चेहरा दिसून दे ना.
नाही नको चेहरा, आंघोळ केलं दाखव.
का ही अंघोळ ना केली तुम्ही? ए
आता कपडे धुतले ना आंघोळ करेल ना माणूस, ओलं होऊन करेल.
ओके ठीक आहे, चल तू आंघोळ कर.
आधी भांडी घासली उठल्या उठल्या, मग झाडू लादी केला, तर आंघोळ म्हणजे जेवण.
धु कपडे धुते. आणि आज ना जरासा विचार आहे संडे, तर आज फिश काहीतरी खायचा मूड होतोय. कारण खरं सांगू, मेसी किती महिने झाले का फिश नाही खाल्ली आपण? 2 महिने झाले असेल गाईस, फिशच नाही खाल्ली. सो आज फिश आणूया आपण पहिले मच्छी, आणि मग बाबांना पण बोलूया जेवायला मस्तपैकी. चला आता मग पहिले मी पण जातो, फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि तुम्हाला भेटतो. तुम्ही बोलत असेल दादा तुम्ही आंघोळ करून ब्लॉगला स्टार्ट केला, असं कारण आमची डेली ब्लॉगिंग असतं, सकाळी चालू बिग बॉस असं असतो, सर्व दाखवतात, तसं आमचं पण घरामध्ये असतं, तसंच सेम समजा. तर let's go, continue राहा. बाबू झोपला, बाबूची तब्येत जराशी डाऊन आहे, ते नंतर सांगतो तुम्हाला. आणि हे फ्रेम बघा किती भारी मॅच झाल्या ना, सेम सेम फ्रेम आल्या. ही SK सलूनने दिली आणि ही जयने दिली, एकदम सेम आहे, वर्क सेम आहे, परत त्याची फिनिशिंग सेम आहे आणि डिझाईन पण सेम आहे बघा ना. पण लय भारी वाटतात ना तिकडे. आणि ते मंदिर लावायचं आहे. सो आईचा फोटो पण येईल आता 2-4 दिवसामध्ये, ते बोलले.
तर गाईज आता आम्ही चाललोय फिश आणायला. जरासा लेट झालाय, बाबू उठत नव्हता म्हणून झोपलेला तो.
हो ना, 11:30 12 वाजले.
3-4 दिवस खूप तापामध्ये होता ना तो, तर त्याची आज झोप मला वाटतं पूर्ण कंप्लीट झाली आहे. 2-2:30 वाजेपर्यंत पूर्ण झोपलाय. आणि मम्मीला बोलवलं थोडी घे बोलली त्याला, आम्ही आलो जाऊन फिश घेऊन. आणि चला म्हणजे चायनीज आहे.
मला टेन्शन आहे, लेट झाला, 12 वाजले. तर आता फिश भेटली पाहिजे, नाही भेटली तर मग परत फिरायला लागेल आपल्याला फिशसाठी. तुला काय अड्डा माहिती आहेस की फिशचा?
नाही भेटलं तर मग सुक्का चिकन बनवू आज,
नको चिकन यार, चिकन मी रात्री पण चिकन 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 काय खायचं चिकन. रात्री पण बोललो चिकन आणू नको.
फिश खाऊ मग. इथे का असतो पण I I I
हाय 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 yes, हाय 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 गर्दी आहे ना.
बाबू सारखे बोलले तुम्ही. हाय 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 हाय. हा शोधायला आलते का दुसरा कोण होता?
दुकान एकच, आता कुठे दुसरा भेटणार तुला. तर काय आता आलो मच्छी घेऊन, बघतो तर काय घेऊन आलो असं सांगा. पापलेट घेऊन आलो फक्त. आणि इथे बघा इसकी ना, म्हणजे आपल्याकडे फ्रीज नाही ना, आपण छोटा वाटण काढतोय इसके घरच्या घरी, म्हणजे सोपं आहे.
असं छोटस वाटण पहिल्यांदा काढतोय ना आपण, नाही तर नुसतं बडबड.
हा वाटण खोबरा, लसूण, अद्रक टाकलंय,
आणि मिरची.
मिरची
ओ ग मनीषा ना,
आणि मच्छी इसके ना फ्रीज धुवून देतोय.
शरू काय करते तू? तुला लॉलीपॉप कोणी दिली? ओ
आता फ्रीज धुवून घेतलेले आहे, इथे बघू शकतात तुम्ही. आणि इसके इथे वाटण करायला घेतलेलं लसूण, कांदा, कांदा टाकले यात.
आलं कांदा वेगळं टाकायचंय, मच्छीला कांदा नाही वापरत.
ओके, मग काय वापरतात का आई?
खोबऱ्याचं वाटण, खोबऱ्याचं वाटण मच्छीसाठी करणार आणि नंतर मग थोडीसा कांदा टाकायचा.
खरीपेक्षा सर्वात जास्त वॉर्म लाईट ना इथेच यूज होते किचनचीच ना.
आवडते मला. मग अशी इथे व्हाईट नाही लावली, वॉर्म मस्त वाटते ना किचनला.
हा, किचनला वॉर्मच भारी वाटते.
आता या बाउलमध्ये ना पहिले आपण लिंबू पिळून घेऊ.
तर लिंबू घेतला बायकोने कापून, चाकूचा पण कलर बघा ना कसा
आज आमच्या किचनमध्ये पहिल्यांदा नॉनव्हेज आणि पहिल्यांदा तुमच्यासाठी
फिश उडणार आहे. कसं लिंबू पाणी उडवलं तिने, फिश बनणार आहे.
रेसिपी ब्लॉग. अर्धाच टाकू कारण फिश कमी आहे.
फिश कमी नाही, 3 पीस आहे पागल, ते 2 कापलेले आहे. कैडा बनवलं आपल्याला,
अय्या आपल्याला ह्याच्यामध्ये हे पण करायचं ना, रस्सा का नको?
रसा पण करायचा आहे.
नको
अरे नुसतं कशी खायला रस्त्याची मजाच नाही ना. तिकडे गेलाय आणि तिकडे जाऊन बसलाय लॉक करून आम्हाला.
नका, जशी सवय लागेल मला असं आहे.
इथे टाकून नाही इथे कुठेतरी
मग तिथे काय ठेवणार त्या स्पेसमध्ये?
काय नाही, रिकामा ठेव.
आता आपण टाकून घेऊया वाटण.
सर्व वाटा हेलच आहे का?
हा आता आपलं फ्रीज नाही म्हणून वापरून टाकते ना, थोडंसं जास्त झालंय पण ठीक आहे.
ओके, तर आता टाकून घेऊया आपण वाटणमध्ये हळद.
हळद सांडायला असं उचलून टाकायचा. आगरी मसाला आहे हे, म्हणजे माझ्या हिशोबाने टाकते, जसं ना का वाटण जसं किती ज्याला किती स्पायसी पाहिजे असतं, कोणाला नसतं पाहिजे, त्याच्यामुळे आहे.
तर नको ना स्पायसी करू जास्त.
तुम्ही खाल्ल्यावर ना बोला ना. लाल तिखट मसाला आणि ह्याच्यामध्ये हे काय नॉनव्हेज मसाला.
हे काय? आणि चिकन मटन नाही, नॉनव्हेज मसाला हे आपल्याला जे आलं ते का?
हां, आपण ते अजून वापरले नव्हते ना म्हणून.
आता काय टाकेल? मीठ का?
आता मिक्स करायचं पहिले. ठीक आहे, व्हाईट कलरचं
आणि मीठ.
मीठ थोड्याने टाकायचं.
ओके, बस झालं.
त्याच्यामध्ये मसाले मिक्स केलेत मस्तपैकी. थोडंसं असं तेल आलं तरी आली ना की फिश टाकून द्यायची.
काय झालं? हां, फिश कमी आहे म्हणजे
आता मी खूप लेट गेलो ॲक्च्युली, फ्रेश ना जास्त म्हणून त्या या टाइमला भेटत नाही म्हणून बोली
सकाळी आलं तरी तेच भेटले असते, आता आलं तरी तेच भेटणार आहे.
नाही. सकाळी किती लोक संडे पटापट घेऊन जातात.
हां, फ्रेश ते.
आता कसं
आता पाणी टाकून घेऊया एसकेने थोडंसं. कसं पाणी आहे तर?
तो वाटांचा उरलेला
वाटणचं पाणी आहे, मिक्स करून टाकूया. वाव.
वेस्टेज नको व्हायला.
आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मीठ टाकलं का?
कोथिंबीर विसरले आज, मीठ टाकते ना,
मीठ टाकल्यावर म्हणजे असं गरम होईपर्यंत ठेवून द्यायची.
मी कधी पण लास्टला टाकते मीठ.
यस. तर इथे रवा काढून घेतलेला आहे. मी रवा फ्राय करूया एसकेला बोललो, कारण रवा फ्रायमध्ये जी खायची मजा असते ना, क्रिस्पी क्रिस्पी.
तुझं मला आवडते ना.
हा काय करते बाबू?
धक्का धक्का
बाबू ना इकडनं सर आईला किती मस्त रवा लागलाय. वा वा. आणि बाबूने नवीन घरातली आईला चटका लागला.
मसाला उलटा राहत नाही म्हणून मी तशी टाकली. रवा राहत नाही जास्त ना, तर तवा बरोबर नाही,
बाबूने नवीन घरात ना काचेचा कप पण फोडला.
तवा बरोबर नाही हा, त्याच्यानंतर की निघते मसाला. टाकली कुठे ठेवली?
आता जेवण करून घेऊया. एसकेने मच्छी बनवली आहे आणि लय पटकन अर्धा तासामध्ये रेडी पण झाला. तर असं वाटायचं ना आम्ही आज लेट झाला आम्हाला जेवायला ना हो.
वाटण बिटण काढून ठेवतो.
आणि टेबलवर नाही बसलो आम्ही, खालीच बसू आज जेवायला.
टेबल बसायचंच नाही असतं, पाहुण्यांना फक्त चहा पाणी द्यायचं असतं, आपण जेवायचंच नसतं.
हां,
पण खाली जेवणाची मजा असते ना ती टेबलवर नसते.
आणि ऑटोमॅटिक पंखा बंद झाला.
ते तिथून मी केलं कमी.
त्या ह्याच्याने. म्हणून ते असं होतं वाटतं.
ए फिश फिश
बस खाली बस.
बस बाबू, लय दिवसांनी फिश खाल्ली ना आपण, तर फिश खायची मजाच अलग असते का.
बाका बाका.
आज मी किती दिवसांनी फिश खाल्ली ना, भारी लागली.
आता मोठं झालं ना, खूप नाटके करायला लागलंय, माहिती का तुम्हाला? हे असं नको ना, बिग बॉस लावा ना. असं वाटत नाही तुम्हाला आपण कुठेतरी वेगळ्याच दुनियेत बसलोय, थंड हवा.
हा
मला असं वाटतं आपण मालवणी लास्ट खाल्ल्यानंतर खाल्लीच नाही. गाईज, आम्ही आलेलो नर्सरीमध्ये, आमचं फेवरेट काम आहे.
झाडं गेला मध्ये पण आम्ही एवढे झाडं नेलते तेव्हा पण 2-1.5 हजार रुपये झाडं नेलते ना
मग असं ब्लॉग काढायची गरज आहे, मी पण काढते तुम्ही पण काढता ते.
आम्ही. झाडं, तू अलग ब्लॉगर, मी अलग ब्लॉगर. झाडं गेला मध्ये पण आम्ही एवढे झाडं नेलते तेव्हा पण 2-1.5 हजार रुपये झाडं नेलते ना
मग असं ब्लॉग काढायची गरज आहे, मी पण काढते तुम्ही पण काढता ते.
आम्ही. झाडं, तू अलग ब्लॉगर, मी अलग ब्लॉगर. बघू कोणची क्वालिटी भारी आहे.
तर गाईज, लास्ट टाइम आम्ही एवढे झाडं घेऊन गेलेलो ना की अजूनपर्यंत टिकलेत, म्हणून ह्याच्याकडे जास्त तर नाही येत, तरी पण आम्ही इथे झालो बोलली याचे चांगले
नाही, हे झाडं चांगले असं टिकले गेले. मग एक दिवशी नेलतं, दुसरीकडे टिकले नव्हते.
आणि चांगले तर नाही येत ना तर नाही येत सांगतो, फुलं नाही येत, येतात तर येतात सांगतो. असं आहे. कोणी कोणी नसेल येत ना तेवढ्यापुरतीच, कोणाकडची झाडं नेली ना तेवढ्यापुरतीच फुलं येतात, नंतर नाही येत. माहिती का तुम्हाला? वेगळं आहे का?
आता एवढे झाडं घेतले, आता घरी जाऊन लावल्यावर म्हणजे शो येईल ना, एक नंबर. आलेलो आहे झाडं घेऊन कुंड्या. नीट पकड, नीट पकड, पळ.
बोल, फोन लाव बाबाला, फोन लाव आता. हॅलो बाबा, कुठे आहे? जेवायला या. फोन ठेवला.
आईला फोन लाव, आईला फोन लाव.
मम्मीला बोल. बापा का पीच आहे पीच.
फिश आहे, फिश आहे, फिश आहे.
मम्मा पप्पांवरच गेलाय. फिश असेल तर आ करतो, नाही तर जेवला नाही बोलतो शहाणा. नॉनव्हेज वर गेला बाबू तू.
आई हो बाबा, घे फिश, चलो फिश.
तो ना पूर्ण माझ्यावरती गेला. तो फ्रुट्स वगैरे काहीच खात नाही. मी पण अशीच आहे, फ्रुट्स ड्रायफ्रुट्स काहीच आवडत नाही मला.
अभ्यासात पण तुझ्या झाला म्हणजे बस झालं.
कोणाला फोन लावलाय? कोण आहे लगेच फोन ठेवतोय तुला मिस कॉल देऊन?
मोबाईल हातात घेतो ना तरी मला धगधग होतो. गॅलरी खुली आहे ना, डायरेक्ट खाली.
नाव पण नका घेऊ त्याला, मग सगळं समजतं बोललेलं. आवडलं तुला बापा? बाबू तू आज काय घेतलं नवीन गाडी?
गाईच आला मंदिर खालती आहे ना आपला, तर बाबू नुसते देव उचलून फिरतो घरामध्ये.
हो ना, डेंजर.
मोठा मंदिर आणायच लागेल.
आता मगाशी हनुमान बाप्पांना पाडलं तर त्यांचं खालचं तोडून टाकलंय. उद्या परत नवीन आणू, आता 2-3 दिवसांनी आणू.
पाण्यात सोडूया आणि मोठा मंदिर आणू आता पहिले.
तर गाईज, आज ना रात्रीचा शूट करते कारण
तुम्हाला एक स्ट्रगल दाखवतो एसकेचा शूटच्या मागचं कारण आहे बघा बिचारे.
दिवसभर तर टाइम नाही भेटत.
हे बघ किती शूट पडले ना पेंडिंग.
रील बघताना लोकांना वाटतं काही कामं नाही करत, नुसतं रील करते, मजा मारते, असं म्हणजे वाटणाऱ्यांना वाटतं, पण जे सपोर्ट करतात त्यांना माहिती आहे का मी बाबा काय काय केलं आहे काय नाही. तर बघा आता रात्रीचं पण मला म्हणजे आता हे म्हणजे बरं नाही वाटत आहे, पण करायलाच लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे का हे रिटर्न पार्सल जे असतात म्हणजे लगेच रिटर्न करून शूट करून रिटर्न करायला लागतात, काही पार्सल असे असतात. तर आता हे ज्वेलरी ऑक्साईडची ज्वेलरी आहे, तर मी थोडीशी व्हिडिओ काढते स्टार्टिंगची आणि मग तुम्हाला ना ब्लॉगमध्ये ओपन करून दाखवते. एवढे सगळे ज्वेलरी आहेत हे जे तुम्ही नवरात्रीमध्ये घालू शकतात, अशी पूर्ण ज्वेलरी मागवले आहेत. तर तुम्हाला पण हवे असतील तर माझे रील्स बघा, क्रेझी कोमल 53 ह्याच्यावरती करत असते आणि सिम्पल आहे, फक्त तुम्हाला माझ्या कमेंटमध्ये जाऊन लिंक टाईप करायचं आणि लिंक येऊन जाईल. सो आता पटकन असं 5 मिनिटामध्ये पण मला मेकअप करायला खूप कमी टाईम लागला. जर तुम्हाला नवरात्री स्पेशल मेकअप लुक हवा असेल तर मी तो पण करेल नक्कीच 2-4 दिवसामध्ये. नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पूर्ण लुक हवा आहे का.
कसं स्वरूप बघा, अख्खा पसारा त्याचा घेऊन ना अख्खा ठेवतो बिचारा, खेळतो पण वस्तू अख्खा पसारा करतो, नंतर स्वतः भरून पण ठेवतो, त्याला कोण बोललं पण नाही. हे बघा, आणि नंतर काय करेल माहिती आहे, तो परत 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 हात पाडेल, परत हात भरेल, परत पाडेल भरेल, अरे डिचूम कसं ये ए ए ए डिचूम.
घाबरट आहे ना तेवढं. छोट्या पोरासारखी जास्त खेळू खेळणार
तुम्ही बोले शौर्य दिसला ना आम्हाला 1-2 ब्लॉग मध्ये. बघा शौर्य इकडे बघ, शौर्य आजारी होता, शौर्यला 104 102 ताप होता, खोकला होता, सतत चालू होता, म्हणून आम्ही त्याला दाखवलंच नाही. जेव्हा प्रोग्राम झाला ना घरचा तेव्हापासून बिचारा आजारीच पडलेला ना बाबू. शौर्य, ए शौर्य इकडे बा, शौर्य पप्पी दे, शौर्य
आहे.
<laughs>
थोडंसं नॉर्मल झालं बरं.
पप्पी दे.